मातृभूमी सोशल फाउंडेशनतर्फे उत्कृष्ट पत्रकारिता आणि सामाजिक कार्य राज्यस्तरीय पुरस्कार संतोष लांडे आणि कांताभाऊ राठोड यांना प्रदान. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. दिनांक 28 सप्टेंबर रोजी मातृभूमी स्पेशल फाउंडेशनच्या माध्यमातून पत्रकार भवन गांजवे चौक या शेजारी निवारा हॉल येथे पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी अजिंक्य न्यूज चॅनेलचे संपादक आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोष लांडे आणि झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष कांताभाऊ राठोड यांना उत्कृष्ट पत्रकारिता आणि सामाजिक कार्य राज्यस्तरीय पुरस्कार जगप्रसिद्ध मूर्तिशास्त्रज्ञ श्री मा गो ब देगलूरकर यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्या मुख्य अतिथी म्हणून गो ब देगलूरकर तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर महेश थोरवे सर, संचालक MIT group of institute Pune, माननीय ॲडव्होकेट संग्राम नाथाभाऊ शेवाळे, सदस्य युवा धोरण समिती महाराष्ट्र राज्य, माननीय श्री किरण बाळकृष्ण कदम सर, संचालक किरण कंस्ट्रक्शन, मातृभूमी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष संस्थापक अशोक पाटील साहेब, माननीय सर आरतीताई रिपीट माननीय सौ भारतीताई रमेश तुपे, संस्थापक अध्यक्ष भारतीय नारी संघटना, माननीय सौ श्रद्धाताई गोरक्ष परांडे, माननीय सौ श्रद्धाताई गोरक्ष अप्पा परांडे जनहित मंच, माननीय श्री सुनील सुरेश गोरे, अध्यक्ष राष्ट्रभक्ती परिवार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे आणि अतिथी यांनी मार्गदर्शन केले. या पुरस्कारासाठी महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील पुरस्कार्थी उपस्थित होते. वेगवेगळ्या क्षेत्रातील 50 पुरस्कार्थींना पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आले. पुरस्कार देण्यामागे अशोक पाटील सर यांचे असे मत आहे की पुरस्कार हा माणसाला अजून जोमाने काम करण्यासाठी प्रेरणा देत आहे आणि कशा परिस्थितीतून मात करून ध्येयापर्यंत पोहोचायचं असतं याच्या एक शिकवण आहे. उदाहरण लोकांसमोर उभं राहतं. या कार्यक्रमाच्या शेवटी चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत पुणे प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा.